विकास, लोणारसारखं जागतिक पर्यटन या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे. शेगावसारखं आदर्श मंदिर या जगामध्ये तिथे कोणतं दुसरं मंदिर नाही, असं आदर्श मंदिर आपल्या या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे. आपल्याला खऱ्या अर्थानं विचार करण्याची वेळ आहे. आजूबाजूचे जिल्हे, आजूबाजूचे तालुके जर का ज्यावेळेस आपण पाहतो तर खऱ्या अर्थानं आपल्याला स्वतःला मूर्ख वाटतं, मूर्खपणा वाटतो की आपण ज्या पद्धतीने या सरकार एका हाती सत्ता त्या ठिकाणी देत असतो आणि एका हाती सत्ता देत असताना आपला विकास काय आहे, आपण कुठपर्यंत त्या ठिकाणी काय केलं पाहिजे. रोजगार युवकांना सगळ्यात मोठा प्रश्न त्या ठिकाणी पडलेला आहे. आज की कुठे जायचं, काय काम करायचं. अगोदरच्या काळामध्ये ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना काम मजूर भेटायचा, परंतु आता या वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी राबवत असताना फक्त आणि फक्त डोळ्यासमोर स्वार्थ त्या ठिकाणी ठेवला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. हा स्वार्थ ठेवण्यात असताना एवढ्या वर्ष, 2.5 वर्ष तुम्ही सत्तेत होता तेव्हा कोणत्या लाडक्या बहिणीची आठवण आपल्याला त्या ठिकाणी झाली नाही. शेतकऱ्यांचे पीक विमे हरभऱ्याचे तुम्ही आत्ता देता, ज्यावेळेस सोयाबीनचं नुकसान त्या ठिकाणी होते, अतिवृष्टी त्या ठिकाणी सोयाबीनची होते, त्यावेळेस तुम्ही हरभऱ्यांच्या पिकाचे हे देता का? तर आता समोर येणाऱ्या निवडणुका त्या ठिकाणी तुम्हाला सामोरे जायचं. भूलथापा या शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी केल्या जात आहेत. आपण सगळ्यांनी सुद्धा सुरक्षित बहीण आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे असेल, सुरक्षित स्त्री आपल्याला जर का पाहिजे असेल तर स्त्री कायदा हा त्या ठिकाणी लागू झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आमची या ठिकाणी आहे. निश्चित येत्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकारचं, महाविकास आघाडीचं सरकार दिलं, सरकार जर का महाविकास आघाडीचं आलं तर पहिल्या प्रथम ते काम करतील तर सरकार सरसकट कर्जमाफीचं काम आणि या शासनामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहे त्यांचा कितीतरी वर्षापासून जो जुन्या पेन्शनचा प्रश्न आहे हा प्रश्नही मार्गी लावण्याचा शब्द उद्धव साहेबांनी त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून विश्वास आपण कोणावर ठेवायचा आणि कोणावर ठेवायचा नाही एवढं सुज्ञ नागरिक या ठिकाणी राहिलेलं नाही. शेतकरी हा पेटलेला आहे. शेतकऱ्याला प्रत्येकाला माहिती आहे की कोण काय करतं आणि कोण कशासाठी त्या ठिकाणी हा विकास दाखवतात. हे आपण लोकसभेच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून.